नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. यशश्री जनकल्याण फाउंडेशन अकोला व मा शारदा ज्ञानपीठ विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने एक पेड माँ के नाम हा संदेश मनात घेऊन पालकांना वृक्ष वितरण. यशश्री जनकल्याण फाउंडेशन अकोला वतीने मा शारदा ज्ञानपीठ विद्यालय गीतानगर येथे वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन आज एकोणवीस जुलै रोजी करण्यात आले होते. एक पेड माँ के नाम हा संदेश विद्यार्थ्यांच्या मनात ठेवून पालकांना वृक्ष वितरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मा शारदा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र शिक्षण विभागाच्या मार्गदर्शनामध्ये एक पेड माँ के नाम हा संकल्प राबवण्यात आला. तसेच यशश्री जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने वृक्ष वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला शिक्षण विभागाचे केंद्र प्रमुख गोपालजी सुर्वे सर, वन विभाग परिक्षेत्र अधिकारी गजाननजी वा गायकवाड सर, मा शारदा ज्ञानपीठ विद्यालयाचे उपाध्यक्ष सत्यनारायणजी बाहेती व मुख्याध्यापक प्रशांतजी खत्री सर, व्यवस्थापक राहुलजी देशमुख सर, यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष आकाशजी ठाकरे, राजेंद्र पवार, अशोकजी कोकाटे यांच्यासह आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला शिक्षण विभागाचे केंद्र प्रमुख गोपालजी सुर्वे सर यांची विशेष उपस्थिती लाभली होती. यावेळी सुर्वे सर म्हणाले की वृक्षारोपण ही काळाची गरज असून आपण पाहिलं की कोरोना काळामध्ये ऑक्सिजनची किती आवश्यकता पडली व सध्याची परिस्थिती पाहता भविष्यामध्ये ऑक्सिजनची किती प्रमाणात आवश्यकता पडू शकते ह्याचे उदाहरण लक्षात घेऊन प्रत्येक विद्यार्थ्यांनी व पालकांनी वृक्ष लागवड करून एक वृक्ष माँ के नाम हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवावा असे यावेळी सांगितले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष वनपरिक्षेत्र अधिकारी गजाननजी गायकवाड यांनी वृक्ष कसे लावायचे व कसे संगोपन करायचे व त्यासाठी कुठल्या कशा प्रकारच्या गोष्टीची आवश्यकता असते व वृक्ष संगोपन करायचे या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच सत्यनारायणजी बाहेती यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर युवा प्रेरणास्थान स्वामी विवेकानंदजी यांचा आदर्श विद्यार्थ्यांसमोर मांडला. एक पेड माँ के नाम व एक सेल्फी पेड के साथ विषय घेऊन विद्यार्थ्यांनी वृक्षाचे संगोपन करून त्यांची सर्व संगोपनाची माहिती यशश्री जनकल्याण फाउंडेशनला पुरवावी, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचा यशश्री जनकल्याण फाउंडेशनच्या वतीने मौलिक भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात येईल, असे या प्रसंगी यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष आकाशजी ठाकरे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक प्रशांतजी खत्री यांनी केले. कार्यक्रमाची सांगता विद्यार्थी व पालकांना वृक्ष वितरण करून करण्यात आली. आभार प्रदर्शन यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश ठाकरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे सदस्य तसेच मा शारदा ज्ञानपीठ विद्यालयाचे शिक्षक व सर्व स्टाफ यांनी अथक परिश्रम घेतले.
मा शारदा या शाळेच्या वतीनं एक सुंदरसा कार्यक्रम आठ दिवसाच्या आधीच आम्ही एक सभा घेतली आणि त्या सभेत सर्व मुख्याध्यापकांना सूचना दिल्या आणि तो उपक्रम राबवायला सांगितलं. त्याची चांगली अंमलबजावणी, एक पेड माँ के नाम असा हा उपक्रम आहे. आणि आतापर्यंत दरवर्षी लाखो झाडं लागली. हे यशस्वी फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय गायकवाड साहेबसुद्धा उपस्थित आहेत. त्यांच्याकडनं दरवर्षी वृक्ष जातात, पण झाडं दिसतच नाही. झाडं जातात कुठं? लावताना झाडं, एक मूल एक झाड हाही उपक्रम राबवला. आणि झाडाचं महत्त्व, पर्यावरणाचं संरक्षण हे सांगण्याची गरज नाही आहे, कारण एक झाड किती एसीच्या बरोबरी करते हे सगळे तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघता. सांगायचा उद्देश हा की आपण लावलेलं झाड हे टिकलं पाहिजे आणि आता त्या झाडाला याच्यासाठी महत्त्व दिलेलं आहे की ते आईच्या नावानं असलं पाहिजे. म्हणून ह्या सगळ्या माता आता तुम्ही इथे आल्या ना, तुम्ही जसं मुलांना वाढवत गेले, आता तुमचं मुलं तुमच्या नावाचं झाड वाढवतील आणि ते त्याचं मॉनिटरिंग होणार आहे. सरांनी सांगितलं की आज लावलं की पंधरा दिवसानं पुन्हा त्याची तपासणी होईल, दोन महिन्यानं होईल, वर्षभरात त्या झाडाचा प्रोग्रेस बघितला जाईल. बरं, हे एक सामाजिक कार्य आहे.
संस्थेचे अध्यक्ष बाहेती सर, मुख्याध्यापक आणि माझ्याकडे काल आलेले श्री आशिष ठाकरे, तसंच सर्व शिक्षकवृंद, उपस्थित पालकवर्ग, आजच्या या कार्यक्रमाला ज्यावेळेस इन्व्हाइट केलं आणि कार्यक्रम कुठे आहे हे ज्यावेळेस सांगितलं, अशा या स्वामी विवेकानंद या नावातच सर्व काही आलेलं आहे. गुरुवर्य परमहंस यांच्या यांच्या नावातच इथं काही वृक्ष वाढलेले आहेत. आणि माजी प्राचार्य श्री बाहेती सर यांचे हे सुंदर विचार, संस्थेबद्दलची आपुलकी हे ऐकून तर या ठिकाणी मान मन समाधान झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचं नावच असं ठेवलं आहे की एक पेड माँ के नाम. आता मा हा शब्द आल्यानंतर सर्व काही तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. आणि आईसाठी अशी एक सुंदर संकल्पना आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी मांडली. आता ही संकल्पना राबवण्याचं कारणच सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की का बरं त्यांच्या लक्षात आले असेल की एक पेड माँ के नाम या या वृत्तीखाली की सर्वांना या ठिकाणी एक भावनिक आणि आपुलकीचा जिव्हाळ्याचा हा प्रश्न झालेला आहे. आज अकोल्यामध्ये जवळपास पन्नास हजार रोपं आम्ही वाटलेले आहे, वाटप केले आहे. हे फक्त आई आईच्या नावावर एक झाड लावण्यासाठी.
आज या मुलांना आईबद्दलचं जे महत्त्व आहे, त्यांच्या भावना ज्या उत्कृष्ट झालेल्या आहे, आता हे झाड नुसतं आईच्या नावानं लावायचं का, हा हा प्रश्न आता इथं तर बऱ्याच आई वर्ग बसलेला आहे, पालक वर्ग आहे आणि मुलंसुद्धा आहेत. आज एका छोट्याशा मुलीनं त्या कवितेतून या आईचं एक महत्त्व विशद केलं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.